महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्रभावती ॲडव्होकेट दिगंबर हरदडकर यांच्याकडून श्रामणेर दीक्षाभूमी बांधकामासाठी एक लक्ष रुपये दान. खुरगाव नांदुसा येथे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे श्रामणेर दीक्षाभूमीचे बांधकाम हे समाजाच्या दानातून होत आहे. श्रामणेर दीक्षाभूमी बांधकामासाठी उपासक प्रभावती दिगंबर हरदडकर यांच्याकडून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे श्रामणेर दीक्षाभूमी बांधकामासाठी एक लक्ष रुपये दान दिले आहे. हरदडकर परिवारांच्या प्रती भदंत पयाबोधी थेरो व सर्व भिक्खू संघाच्या वतीने मंगलमय भावना व्यक्त केल्या व समाजातील दानशूर व्यक्तीने समोर यावे व श्रामणेर दीक्षाभूमी बांधकामासाठी दान द्यावे, असेही आवाहन भदंत पयाबोधी थेरो यांनी आवाहन केले आहे.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड येथे सर्व समाजाच्या दानामधून श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. दीड एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेतलेली आहे. वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून झालेलं आहे. अकरा फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची मूर्ती ही समाजाच्या दानातून दहा लाखाची तयार झालेली आहे. सध्या साडेतीन कोटी रुपयाचं श्रामणेर दीक्षाभूमी केंद्राचं बांधकाम चालू आहे. त्या बांधकामासाठी समाजातील एक दानशूर व्यक्तिमत्व, नामांकित वकील, सन्माननीय ॲडव्होकेट दिगंबर हरदडकर साहेब, डी एफ हरदडकर साहेब, उपासिका प्रभावती दिगंबर हरदडकर साहेब या परिवाराकडून त्या श्रामणेर दीक्षाभूमी बांधकामासाठी एक लाख रुपये त्यांनी दान दिलेलं आहे. त्या दान बलाने त्यांचं खूप मंगल हो, त्यांच्या परिवाराचं मंगल हो, बुद्ध धम्म संघाच्या बलाने त्यांचं मंगल हो. काल कथित सदाशिव बाबा कांबळे यांच्या पुण्यनिमोदनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समाजातील दानशूर व्यक्तींनी समोर यावं आणि धम्माला बळकटी देण्यासाठी तन मन धनाने सहकार्य करावं आणि त्या सहकार्य करणाऱ्या परिवारांपैकी एक हरदडकर परिवार आहे. मी या ठिकाणावर त्यांच्या सर्व परिवारांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतोय आणि भिक्खू संघ सर्व त्यांच्या सर्व परिवार, ज्ञातिगण, आप्तेष्टांच्या प्रती मंगल मैत्री करतोय. <clears throat> सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now. Subscribe now and press the and bell press icon. The bell icon. Never miss an Never update. Miss an update.